आता आपण वळूया साऱ्या मराठी मुलकाला, त्याचप्रमाणे साऱ्या जगाला पडलेल्या त्या प्रश्नाकडे की इतकं मेहनतीने बनवलेलं ते मराठी तख्त, त्या सह्याद्रीच्या सिंहाचं ते सिंहासन आता कुठे आहे? त्याबद्दलची खूप दुर्मिळ माहिती अस्तित्वात आहे आणि तीही खूप कमी प्रमाणात उपलब्ध आहे. त्यामुळे मला तुम्हाला एक सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सुवर्ण सिंहासनावरती छत्रपती संभाजीराजे सिंहासनारूढ झाले. मात्र छत्रपती संभाजी महाराजांच्या निगृण हत्येनंतर रायगड किल्ल्याला मोघलांचा वेढा पडला होता आणि त्या वेढ्यानंतर सुवर्ण सिंहासनाचा इतिहासात खूप क्वचितच उल्लेख आहे किंवा त्या प्रसंगानंतर सुवर्ण सिंहासनाचा इतिहासात ठोस असा उल्लेखच नाही असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. तर मग कुठे आहे इतकं बहुमोल आणि महत्त्वपूर्ण सिंहासन? त्याचं काय झालं किंवा ते आता कुठे आहे? चला, जी उपलब्ध साधने आहेत त्यावरून त्याचा शोध घेऊया. छत्रपती संभाजी महाराजांना धोक्याने पकडल्यानंतर 25 मार्च 1689 ते 3 नोव्हेंबर 1689 रोजीपर्यंत इफतिखार खान उर्फ इतिकाद खान याने रायगडला वेढा दिला होता. तेव्हा महाराणी येसूबाईंनी मोगलांविरुद्ध kille raigad लढता ठेवला होता. परंतु स्वराज्य वाचावे म्हणून हा किल्ला 3 नोव्हेंबर 1689 रोजी जुल्फिकार खानच्या ताब्यात दिला. या घटनेचा काही ठिकाणी एक असा उल्लेख आढळतो की 1689 रोजी महाराणी Yesubai यांनी रायगड मोगलांच्या ताब्यात देण्यापूर्वी गडावरून दोन सश्रद्ध दैवते हलवली होती. प्रथम शिवाजी महाराजांचे 32 मन सुवर्ण सिंहासन व दुसरे जगदीश्वराचे शिवलिंग. जगदीश्वराच्या शिवलिंगास त्यांनी रायगडच्या रहाळ्यात असलेल्या वारंगी गावात हलवले होते असा उल्लेख आढळतो. सिंहासन नेमके कुठे हलवले याची नोंद नाही. आता हे कितपत खरं आहे तर ह्यात थोडीफार सत्यता तर आहे, ती आम्हाला आढळली. ती अशी की मोगलांच्या आणि सिद्दीच्या आक्रमणानंतर रायगडावरील जगदीश्वराच्या मंदिरातून शिवलिंग बेपत्ता झाले असा उल्लेख इतिहासातील कागदपत्रांतून मिळतो. त्याचप्रमाणे रायगडावरील जगदीश्वराच्या मंदिरामध्ये सध्या असलेले शिवलिंग हे मूळ शिवलिंग नाही हेही खरे आहे. त्यामुळे एक वेळ जर आपण मानलं की महाराणी येसूबाईंनी मोगलांच्या आक्रमणाच्या वेळी रायगडावरील जगदीश्वराचे शिवलिंग इतर ठिकाणी हलवले असेल तर मग त्याचवेळी मग शिवलिंगाबरोबरही रायगडावरील सुवर्ण सिंहासनही इतर ठिकाणी हलवण्याची घटना खरी असण्याची दाट शक्यता आहे. आता ही माहिती ऐकून काहींना वाटत असेल की किल्ले रायगडावरील सुवर्ण सिंहासन येसूबाईंनी कोणत्या तरी अज्ञात स्थळी सुरक्षित ठेवलंय, तर ते खरं असूही शकेल. मात्र अजून काही संदर्भ आहेत ते पहिल्यांदा ऐका.